तर मंडळी, आज आपण भरपूर पौष्टिक असणारी आणि आरोग्यासाठी तर खूपच चांगली असणारी शेपूची भाजी बनवत आहोत. आणि शेपूच्या भाजीसोबत ना नाचण्याची भाकरीसुद्धा बनवलेली आहे. आणि कसं असतं, या सीझनमध्ये ना भाज्या खूप ताज्या भेटतात. मग आता हिरवीगार शेपूची भाजी दिसली, म्हटलं चला मग करूयात आता शेपूची भाजी आपण. आणि शेपूची भाजी खाल्ल्याने ना शुगरसुद्धा कंट्रोल राहते, त्यामुळे जेही शुगर पेशंट आहेत त्यांनी शेपूची भाजी ना वरचेवर करून खावं. तर साधी सोपी भाजी आहे. तर चला मग आता सुरुवात करूया अगदी साधी सोपी पण खूप सारी पौष्टिक असणारी शेपूची भाजी. तर शेपूची भाजी बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी बारीक कांदा चिरून घेतले आणि दोन हिरव्या मिरच्यासुद्धा चिरून घेतल्या आणि तुरीची डाळ जी आहे ती एक दिवस रात्री अर्धी वाटी इतकी भिजत ठेवली आणि तांदूळसुद्धा अर्धी वाटी इतके भिजत ठेवले. आणि तांदूळ जे आहेत ते आपण अर्धा तास आधी भिजत ठेवलात तरीही चालेल. त्यानंतर मग बारीक बारीक शेपू जी आहे ती कापून घेतली आणि इथे बघत आहात तुम्ही आता हिरवीगार शेपूची भाजी आपली आता दोन पेंडी आहेत ही तोडून झालेली आहे. आणि त्यानंतर काय करायचं, पहिल्यांदा शेपूची भाजी ना स्वच्छ धुवायचं दोन तीन पाण्यामध्ये आणि त्यानंतर मग भाजी करण्यासाठी घ्यायचं. तर आता मंडळी, शेपूची भाजी ना खूप म्हणजे खूप पौष्टिक तर असतेच आणि शिवाय चवीलासुद्धा खूप छान लागते. आणि यामध्ये जे आपण तुरीची डाळ वगैरे घातलं घालत आहोत ना, त्याने तरी चवी चव खूप छान येते. तर आता स्वच्छ भाजी धुवून पाणी गाळून घेतलेलं आहे. आता आपण पातेलं गरम करायचं आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि कांदा बारीक चिरून घेतलेला तो सुद्धा घालायचा. तर कांदा आणि तेल थोडं जास्त घातलं ना की भाजीसुद्धा चविष्ट होते, पण जर तुम्ही तेलकट पदार्थ कमी खात असाल तर तेल कमीसुद्धा घालू शकता. तर आता कांदा जो आहे दोन मिनटं शिजला की मग त्यानंतर यामध्ये घालायची हिरवी मिरची. तर आता हिरवी मिरची तिकडे मी दोनच घातलेले आहेत, तुम्हाला जर अजून तिखट हवी असेल तर अजून एक मिरची तुम्ही घालू शकता. तर आता थोडी मिरची तळून झाली की मग त्यानंतर आपण इकडे तुरीची डाळसुद्धा घालत आहोत. तर तुरीची डाळ घालणं ऑप्शनल आहे. तर तुरीची डाळसुद्धा एक दोन मिनटं आपण याला शिजवून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये आपण घालत आहोत तांदूळ. तर आता तांदूळ जे आहे अर्धा तास आधी भिजत ठेवायचे आणि मग यामध्ये घालायचा. हवं असल्यास तयार असलेला थोडासा भातसुद्धा दोन मुठी इतका भातसुद्धा घालू शकता. तर आता हे सुद्धा आपण दोन तीन मिनटं चांगलं शिजवून घेतलं आणि त्यानंतर मग यामध्ये घालायची भरपूर अशी शेपू. तर shepuchi bhaji जी आहे आठवड्यातून एक दोन वेळा करून खा, शरीरासाठी चांगली तर असतेच, शिवाय जे कोणी शुगर पेशंट असेल त्यांनासुद्धा खूप ही भाजी पौष्टिक असते. तर चला आता आपण या भाजीमध्ये ना काहीही पाणी न घालता अगदी तीन ते चार मिनटं गॅसच्या बारीक फ्लेमवरती वाफवून घेतलेली आहे, म्हणजे शिजवून घेतलेली आहे. आता आपण याला आरतून परतून घेऊयात. तर साधारणतः दोन मिनटं आपण याला आता आरतून परतून घेऊयात आणि याला आपण अजून शिजवणार आहोत, कारण तांदूळ इकडे तुम्ही बघू शकता आता मस्त शिजलेले आहेत. आणि त्यानंतर मग काय करायचं, दोन तीन मिनटानंतर थोडंसं यामध्ये पाणी घालायचं, एक तीन चार चमचे पाणी घालायचं आणि परत याला शिजवून घ्यायचं.
तर दोन तीन मिनटं गॅ बारीक गॅसच्या फ्लेमवरती भाजी शिजवल्यानंतर बघू शक बघू शकता इकडे तुम्ही तांदूळसुद्धा परफेक्ट शिजलेले आहेत. त्यानंतर मग चवीपुरतं मीठ घालायचं आणि चिमूटभर अशी हळदसुद्धा घालायची. तर आता हे दोन्ही पदार्थ घातल्यानंतर चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग भाजी जी आहे ती आपली तयार होते. तर मंडळी अशा प्रकारची भाजी एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कसं असतं माहिती आहे का, ही भाजी आपण जशी भोपळ्याच्या पानांची भाजी आपण करतो ना त्याच पद्धतीने शेपूची भाजीसुद्धा केली जाते आणि शेपूची भाजी मात्र चवीला खूप छान लागते. तर आता आपण काय करूया की नाचण्याच्या भाकरीसोबत शेपूची भाजी ठेवूयात, कारण का म्हणजे माझ्याकडे पीठ थोडं कमी होतं जोंधळ्याचं आणि तांदळाचं, त्यामुळे मी नाचण्याची भाकरी केले आणि नाचण्याची भाकरीसुद्धा खूप पौष्टिक असते. तर आता नाचण्याची भाकरी जर तुम्हाला कशी केली बघायची असेल तर व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला नक्की देईन, चेक करा, आवडेल तुम्हाला. आणि स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. भाकरी मग ती कोणतीही असो, आपण कशी बनवायची, कशी फुगेल आणि अशी दोन पदर कशी पडेल पडतील अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर आता काय करायचं, भाकरीवरती ना अशा प्रकारे थोडी भाजी घ्यायची आणि मस्त असं याला रोल करायचं. जसं आपण व्हेज रोल बनवतो, पनीर रोल बनवतो ना, ते सुद्धा याच्या मागे फिके पडतील अशी इतकी छान रोल करून तुम्ही ना लहान मुलांच्या डब्यातून सुद्धा देऊ शकता. तर मंडळी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि पौष्टिक भाजी आवडली तर तिघांना नक्की शेअर करा. तर मंडळी भेटू पुन्हा अशाच एका नवीन पौष्टिक रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.